बीडमध्ये जिल्ह्याभरात झालेल्या अतिवृष्टीमुळे तिथल्या नद्यांनी रौद्ररूप धारण केलं. शेतातला कापूस, सोयाबीन, इतर पिकं पूर्णपणे वाहून गेली आहेत आणि 2 महिन्यात 25 शेतकऱ्यांनी आत्महत्या देखील केलेली आहे. कर्जाच्या वाढत्या ओझ्यामुळे हवालदिल झालेले शेतकरी लवकरात लवकर कर्जमाफीची मागणी करतायत. पाहुयात बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची व्यथा सांगणारा हा ग्राउंड रिपोर्ट.
बीड जिल्ह्यात 2 महिन्यात 25 शेतकऱ्यांची आत्महत्या. लवकरात लवकर कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी. बीडमध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. बीडमध्ये तर एका शेतकऱ्यानं आपलं जीवन देखील संपवलंय. गहिनीनाथ पवार असं या शेतकऱ्याचं नाव आहे. बँकेचं 1,19,000 कर्ज, सासूच्या अपघातामुळे वाढलेला खर्च आणि त्यात पिकांचं पूर्ण नुकसान, या कारणांमुळे आपल्या सासऱ्यानं टोकाचं पाऊल उचललं असा दावा बीडच्या प्रियंका पवार यांनी केलाय. दरम्यान सरकारनं या सर्व गोष्टींकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज असल्याचं मृत शेतकऱ्याच्या मेहुण्यानं म्हटलंय.
बडोदा बँकेचं कर्ज होतं 1,19,000 रुपये. ते बँकेचं कर्ज फिटत नव्हतं. 3 वर्षापासून आमच्या मागे बँकेचं कर्ज होतं. मी सासऱ्याच्या डोक्यामध्ये नेहमी ते सारखं सतत टेन्शनमध्ये राहायचे आणि या टेन्शनमध्ये सतत राहून असंच आता माझ्या सासूचा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंटमध्ये त्यांच्या हाताला हे फ्रॅक्चर झाल्यामुळं त्या दवाखान्याच्या खर्चाने आणि त्यांनी जास्त टेन्शन घेतले आणि आम्हाला घरात कोणालाही काही न म्हणता त्यांना ते टोकाचे पाऊल उचलले.
पीक पाण्याखाली गेलं, त्यामुळे प्रत्येक वेळेस ते टेन्शनमध्ये असायचे. बँकेचं, बडोदा बँकेचं त्यांच्याकडं लोन होतं, ते प्रत्येक वेळेस म्हणायचे बँकेच्या लोन कसं फेडायचं. 2-3 वर्ष झालं हे फेडणं व्हायना, प्रत्येक वर्षी तेच व्हायला लागलं. जर याच्या अगोदर सरकारने कर्जमाफी केली असती तर ते ही वेळ आली नसती आमच्या मेहुण्यावर.
शेतकरी संकटात असताना बँकांनी कर्ज वसुली करू नये असं मुख्यमंत्र्यांनी आधीच आदेश दिले होते. असं असतानाही आम्हाला बँकेकडून कर्ज न फेडल्यानं फोन सुरूच होते. त्यामुळे वाढत्या तणावातून आमच्या माणसानं जीवन संपवल्याचा दावाही कुटुंबियांनी केलाय.
बँकेचं लोन होतं आमच्या मागं, 2-3 वर्ष झालं. त्या टेन्शनमध्ये त्यांनी ते पाऊल उचलला. त्यांनी ते टेन्शन घेतलं, काही खात नव्हते, पित नव्हते, काही नव्हते.
यंदा थोडी सोयाबीन कापूस होता, तो पाण्याखाली गेला. बँकेचं लोन होतं, सतत बँकेवाल्याचे फोन यायचे. ते म्हणायचे कसं कर्ज फेडायचं, काय करायचं, आता समजा तर पीक पाणी वाहून गेलंय, त्याच्यानंतर आपण कसं जगायचं. मी लोकांच्या गाडीवर ड्रायव्हर आहे, मला इनमिन 10,000 रुपये महिना आहे.
त्याच्यात आम्ही कसं तरी घर चालवायचो, मोलमजुरी करायचो. त्या टेन्शनमध्ये आमच्या वडिलांनी आत्महत्या केली.
बीड जिल्ह्यात गेल्या 2 महिन्यात 25 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, तर 1 जानेवारीपासून आजपर्यंत हा आकडा 187 वर पोहोचलाय. आता शेतकरी एकमुखानं मागणी करतायत की कर्जमाफी करा, अन्यथा ही आत्महत्येची साखळी थांबणार नाही.
दररोज एक ना अनेक शेतकरी स्वतःचं जीवन संपवत असल्यामुळं सरकारनं शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी आता शेतकऱ्याकडून होताना पाहायला मिळते. त्यामुळं सरकारनं या गोष्टीचा विचार करून लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होताना पाहायला मिळते. रजास्तावरे, lokshahi Marathi, बीड.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.